नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर ठळक घडामोडी हक्क संघटनेच्या वतीने परभणी शहरातील शनिवार बाजार ग्रामीण पोलीस ठाण्यात वृक्षारोपण पोलिसांच्या न्याय हक्कासाठी नेहमी प्रयत्नशील असणारी सामाजिक संघटना पोलिस हक्क संघर्ष संघटनेच्या वतीने प्रत्येक पोलीस पोली स्टेशनला वृक्षारोपण अभियान अंतर्गत राबविण्याचे संकल्प केला आहे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट जवा मॅडम यांच्या विचारातून प्रत्येक जिल्ह्यातील स्टेशन स्टेशनमध्ये वृक्षारोपण करण्याचा संकल्प केला आहे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाध्यक्ष शेख सरफराज यांच्या अध्यक्षतेखाली संस्थापक अध्यक्ष शेख जबा मॅडम व पोलीस निरीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणी शहरातील जिल्हा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे वृक्षारोपण करण्यात आले यावेळी संस्थापक सचिव शेख खदीर मराठवाडा उपाध्यक्ष संतोष भाले महिला गंगाखेड गंगाखेड तालुका अध्यक्ष माया कांबळे जिल्हा उपाध्यक्ष अनुष कच्छी सहसंघटक फारुख खान रिसोड शहराध्यक्ष जमील पठाण नवनियुक्त प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव मराठ मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद आंभोरे सहसचिव शेख अनिस तालुकाध्यक्ष शेख अनिस शहर संघटक आश्रम शिरसाट सल्लागार जाधव सर सहसल्लागार चापके सर सदस्य संदीप वायवळ सदस्य तसेच लोक लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय देशमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष नरसिंग दत्तू गायसमिंद्रे परभणी जिल्हा लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर पत्रकार निरुद्दीन सिद्दीकी प्रशांत वाठोरे समेत बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते नमस्कार संघर्ष संघटना महाराष्ट्राचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष आहे परभणी जिल्ह्यात ग्रामीण एक कार्यक्रम केलेला आहे आमची एक संकल्पना आहे ऑगस्ट मध्ये आमची एक वर्षभराची कालावधी आहे की वर्षभरात कालखंड तयार केलेला की काय काय काम करायचं तर त्या हिशोबाने ऑगस्ट महाराष्ट्रातले जेवढे पोलीस स्टेशन आहे इथे आम्हाला झाडे लावायची आहे त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला हजर राहून झाडं लावण्यात आलेले आणि माझ्यासोबत माझ्या परभणी जिल्ह्याचे सर्व पद अधिकारी उपस्थित होते जे आदेश दिला होता की परभणी जिल्ह्यात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये झाडे लावा तर त्याची सुरुवात म्हणून मी आज माझ्या अध्यक्ष खाली आणि जबा मॅडम आणि अब्दुल भाई व बाकी सर्व पदाधिकारी यांच्यासाठी बरोबर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये झाडाचं लावलेलं आहे आणि हा कार्यक्रम खूप चांगला यशस्वी झाला आणि पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये एस पी कार्यालय इथे आम्ही झाडे लावणार आहे आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज